मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो आज सकाळपासून सोशल मीडिया, न्यूज चॅनल आणि राजकारणाच्या गल्ल्यांपासून ते व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत सगळीकडे गरम आहे, अर्थात rave party. आणि त्याला राजकीय तडाखा देखील मिळाला आहे, कारण त्यात नाव आलंय एकनाथ खडसेंच्या जावयाचं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या पतीचं. पण मग ही rave party म्हणजे नेमकी काय चीज आहे? पोलीस का धाड टाकतात आणि जर ड्रग्ज घेतले नाहीत तर पोलीस तुम्हाला पकडू शकतात का? ड्रग्ज, डीजे, दारू, झाकलीमूठ 1.25 लाखाची. पण थांबा, आधी समजून घेऊया ही rave party असते तरी काय? रेव्ह पार्टीत नेमकं चालतं काय? साधीसुधी party नसते ही, समजून घ्या, ही असते हायफाय इलेक्ट्रॉनिक म्युझिक, बेफान डान्स आणि नशेच्या धुंदीत हरवून जायची एक वेगळीच दुनिया. रात्री सुरू झाली की थेट सकाळपर्यंत चालते. लाइटिंगचा झगमगाट असतो, डीजेचा आवाज कानठळ्या बसवणारा असतो आणि सगळ्या वातावरणात असं काहीतरी वेगळं असतं की माणूस त्यात पार हरवून जातो. पण मित्रांनो, यात एक मोठा पण आहे. या पार्ट्यांमध्ये फक्त म्युझिक आणि डान्स नसतो, इथं ड्रग्सचा सर्रास वापर होतो. गांजा, चरस, कोकेन, हशीश, LSD, MD आणि काही ठिकाणी तर सापाचं विष वापरण्यात येतं असं आम्ही ऐकलंय. आणि मग हेच मेन कारण आहे आपल्या देशात या पार्ट्या बेकायदेशीर आहेत आणि पोलीस त्यांच्या मागं हात धुवून लागतात. फक्त नाच आणि गाणं असतं तर पोलिसांनी कारवाई केली नसती, पण या पार्ट्यांमध्ये काय काय चालतं ते बघा. संगीत आणि डान्सचा जोर, डीजेच्या तालावर लोक बेफान होऊन नाचतात. वातावरणात असं काहीतरी बनवलं जातं की आपण कुठेतरी दुसऱ्याच दुनियेत आलोय असं वाटतं. अंमली पदार्थांची रेलचेल हीच खरी मेक आहे. ड्रग्स इथं सर्रास वापरले जातात. अनेक जण नशेत पूर्णपणे धुंद झालेले असतात. शाहरुख खानचा पोरगा आर्यन खानचं प्रकरण आठवतंय ना, तो याच rave party आणि ड्रग्समुळे अडकला होता. अनैतिक कृत्य आणि त्या गोष्टी. अनेकदा ड्रग्सच्या आणि दारूच्या नशेत इथं अनेक अनैतिक कृत्य, अश्लील प्रकार आणि कधी कधी तर सेक्स सारख्या गोष्टी चालतात असं बोललं जातं. काही पार्ट्यांमध्ये तर रेप ड्रग्स नावाच्या ड्रग्सचा वापर करतात असंही समोर आलंय, जो वास, रंग आणि चवीचा नसतो आणि कोणालाही दिला तर भयानक प्रकार होऊ शकतो. गुप्तता आणि कोडवर्ड. या पार्ट्या खुल्या मैदानात होत नाहीत. सिंहगडाच्या पायथ्याशी काही वर्षापूर्वी झालेलं प्रकरण गाजल्यानंतर पोलिसांनी लक्ष ठेवायला सुरुवात केली. आता या पार्ट्या फार्म हाऊस, गेस्ट हाऊस किंवा एखाद्या हॉटेलमध्ये किंवा शहराबाहेरच्या निर्जन ठिकाणी लपून छपून होतात. माहिती फक्त ठराविक लोकांना नसते आणि त्यासाठी विशिष्ट कोडवर्ड वापरले जातात. तोंडातून शब्द बाहेर नाही आला पाहिजे याची काळजी घेतली जाते. या सगळ्या रेव पार्टीत हाय प्रोफाईल लोकांची गर्दी असते. फक्त सामान्य पोरं नसतात इथं, इथं असतात मॉडेल, फॅशन डिझायनर, सेलिब्रिटी, सिने जगतातले लोक, मोठ्या उद्योगपतींची पोरं आणि हो, अगदी राजकारण्यांची मुलं, नातेवाईकी इथं सापडली आहेत. राहुल महाजन, फरदीप खान, शक्ती कपूरचा मुलगा या सगळ्यांची नावं कधीतरी या प्रकरणात आली आहेत.
या पार्ट्यांमध्ये एंट्री फी पण भन्नाट असते. 20,000पासून ते 1 लाखांपर्यंत शुल्क असतं. पार्टीत काय काय सोय आहे त्यावरही फी ठरते. ड्रग्स, उंची दारू आणि इतर ऐशारामावर लाखो रुपये खर्च केले जातात. मग पोलीस काय या सगळ्यावरती कारवाई करतात असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मग हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ही फक्त नुसती रात्रभर party करणं, म्युझिक ऐकणं किंवा डान्स करणं यात काही बेकायदेशीर नाही. कायद्याच्या चौकटीत राहून काही करा, कुणी विचारणार देखील नाही. पण जिथं अंमली पदार्थांचा वापर होतो, अनैतिक गोष्टी घडतात आणि कायदा मोडला जातो, तिथं पोलिसांना कारवाई करावीच लागते. आपल्याकडे रेव्ह पार्टीसाठी असा कोणताही विशेष कायदा नाही, पण narcotics drugs and psychotropic substance कायदा 1985 नुसार अंमली पदार्थांची खरेदी, विक्री, सेवन किंवा बाळगणं हा मोठा गुन्हा आहे. त्यामुळे ड्रग्सचा वापर जर पार्टीत ड्रग्स सापडणे किंवा कोणी ड्रग्सचं सेवन करताना पकडलं गेलं तर थेट कायद्यानुसार कारवाई होते, यात कठोर शिक्षा होते. जर पार्टीत काही अनैतिक किंवा अश्लील प्रकार चालले असतील तर कायद्यानुसार त्यावरही कारवाई होते. जर म्युझिकचा आवाज खूप जास्त असेल आणि त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होत असेल तर सार्वजनिक शांतता भंगाचा गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. मुंबई उच्च न्यायालयानं एका प्रकरणात स्पष्ट म्हणलं होतं, फक्त रेव पार्टीला उपस्थित राहणं हा गुन्हा नाही. म्हणजे जर तुम्ही पार्टीत गेला आणि तुम्ही ड्रग्ज घेतले नाहीत, ड्रग्ज विकले नाहीत किंवा तुमच्याकडे ड्रग्ज सापडले नाहीत तर तुम्हाला अटक केली जाऊ शकत नाही. पोलीस फक्त चौकशीसाठी ताब्यात घेऊ शकतात, पण जर ड्रग्सशी तुमचा संबंध सिद्ध झाला नाही तर तुम्हाला सोडून दिलं जातं. पण लक्षात ठेवा, जिथं ड्रग्सचा वापर होतो तिथं न जाणं काय होऊ शकतं. नशेत माणूस काहीही करू शकतो आणि चुकीच्या लोकांच्या संगतीत आपण नसतानाही अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे अशा पार्ट्यांपासून सगळ्यांनीच दूर राहणं शहाणपणाचं आहे. rave party म्हणजे मस्तीच्या नावाखाली चालणारा असा एक गोरखधंदा आहे, जिथं ड्रग्ज, अनैतिक कृत्य आणि बेकायदेशीर गोष्टी सर्रास घडतात. पोलीस याच कारणांमुळे या पार्ट्यांवर धाडी टाकतात. चमचमत्या दुनियेचे लोक असले तरी या सगळ्यातली काही बाजू त्यांनाही सोडत नाही. त्यामुळे party करा पण लिमिटमध्ये कर, हेच खरं आहे मित्रा. मित्रांनो, party करा पण शुद्धीत करा. ड्रग्ज, अतिदारू आणि गलिच्छ मजा या गोष्टींमुळे किती आयुष्य बर्बाद झाली आहेत याची गणती नाही. rave party ही आकर्षणाची नाही, धोक्याची घंटा आहे. सावध राहा, सुरक्षित. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.